शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा allinoneforvi या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. All in one for VI या एज्युकेशनल शैक्षणिक व्हॉट्सअप ग्रुप समूहावर तसेच एज्युकेशनल शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर गणिताच्या सत्रात मी आपले हार्दिक स्वागत करतो. मागील भागापासून आपण स्पर्धा परीक्षांशी संबंधित काही भाग बघत आहोत. मागच्या दोन भागांमध्ये आपण वर्ग आणि घन यांचा अभ्यास हा केलेला आहे. त्याच्यातल्या काही बाबी मागे सांगायच्या राहिल्या आहेत. ब्रेलमध्ये वर्ग, घन, चतुर्थ घात, पंचम घात किंवा घातांकाची खूण भ आहे. समजा पाचाचा वर्ग असं लिहायचं असेल तर 5 भ आणि वर्गासाठी 2 3 ची खूण, 2 3 म्हणजे 2. पाचाचा घन लिहायचा असेल तर 5 भ 4 5 आणि 2 5 असं लिहितात. मग ते चतुर्थ घात, पंचम घात, षष्टम घात, सप्तम घात, दहावा घात, बारावा घात हे अशाच पद्धतीनं येणार आहे. जर आपल्याला ब्रेल एका दोन येत असेल तर हे सगळं येत आहे, पण आपल्याला स्पर्धा परीक्षेत तसा ब्रेल लिपीचा वापर होत नाही. आपल्या मनामध्ये याची प्रतिमा तयार व्हावी, प्रतिबिंब यावं म्हणून मी हे सांगितलंय. आज आपण कालमापनाबद्दल आणि वेगाबद्दल विचार करूया. बघा, काल म्हणजे वेळ, मापन म्हणजे मोजणे. आपण <clears throat> Gregorian पद्धतीने, इंग्रजी महिन्यांच्या पद्धतीने मापन करूया. तर बघा, काही कोष्टक मी आधी आपल्याला सांगतो कालमापनाची. 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, 60 मिनिटे म्हणजे 1 तास, 12 तास म्हणजे 1 दिवस, 24 तास म्हणजे एक पूर्ण दिवस. पण या ठिकाणी एक बाब लक्षात घ्यायची आहे, दिवस लहान मोठे होतात कारण पृथ्वी सूर्याभोवती दररोज सारख्याच स्थितीत फिरत नाही, तिची फिरण्याची गती कमी जास्त असते. त्यामुळे दिवस रात्र लहान मोठे ऋतुमानाप्रमाणे होत असतात. पण ढोबळमानाने आपण असं मानतो की 24 तास म्हणजे पूर्ण एक दिवस, म्हणजे 12 तासांची रात्र आणि 12 तासांचा दिवस असं मानतो, पण ते ढोबळमानातलं प्रमाण आहे. दररोज स्थानिक वेळानुसार वेळ ही बदलत असते आणि शून्य अक्षांशापासून ग्रीन शहरापासून वेळ मोजायला सुरुवात होते स्थानिक वेळ. तर किती अक्षांशावर पृथ्वी सूर्याखाली आली तिथून तो वेळ हा मोजला जात असतो. ही बाब लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर 7 दिवस म्हणजे एक सप्ताह, एक आठवडा. 15 दिवस म्हणजे एक पंधरवडा किंवा 2 सप्ताह. 30 किंवा 31 दिवस म्हणजे एक महिना. महिन्याला मास असाही शब्द आहे. 2 महिने म्हणजे द्वैमासिक, 3 महिने म्हणजे त्रैमासिक असं पण आपण म्हणतो. मास म्हणजे महिना, मासिक म्हणजे पण महिन्याचं, आणि एक वर्ष जे असतं त्याला वार्षिक असे म्हणतात. आता इंग्रजी महिन्याप्रमाणे काही महिन्यांमध्ये 30 दिवस, काही महिन्यांमध्ये 31 दिवस असतात. ते आपण उजळणी करून बघूया. जानेवारी 31, फेब्रुवारी 28 किंवा 29, म्हणजे सलग 3 वर्ष 28 दिवस फेब्रुवारी महिन्यात असतात आणि चौथ्या वर्षी लीप इयर मध्ये 29 दिवस असतात. म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती 365 दिवस 6 तास फिरते, म्हणून 6 चौक 24, म्हणजे चौथ्या वर्षी एका वर्षामध्ये 366 दिवस होतात. बाकी वेळेला एका वर्षामध्ये 365 दिवस आणि 6 तास म्हणजे 365.6 असं ते मानलं जातं. लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षाला चाराने पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो, ते लीप वर्ष. 2024 हे लीप वर्ष होते. आता 2028 हे लीप वर्ष येईल, 2032 हे लीप वर्ष येईल. अशा प्रकारे ही लीप वर्षाची गणना असते. 12 महिने म्हणजे एक वर्ष, म्हणजेच 365 दिवस 6 तास किंवा 365.6 म्हणजेच एक दिवस. आणि लीप वर्षामध्ये 366 दिवस म्हणजे एक वर्ष होत असते. आता बघूया प्रत्येक महिन्याचे दिवस. जानेवारी 31, फेब्रुवारी 28 किंवा 29, मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30 आणि डिसेंबर 31. म्हणजे वर्षातील 12 महिन्यांपैकी एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर या 4 महिन्यांमध्ये 30 दिवस, जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर ह्या 7 महिन्यांमध्ये 31 दिवस आणि फक्त एकट्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. म्हणजे आपण लक्षात ठेवायचं की वर्षातील 4 महिने 30 दिवस असतात, एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर, आणि जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 7 महिन्यांमध्ये 31 दिवस आणि फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. कालमापन करण्यासाठी आपल्याला घड्याळाचा वापर होतो. आजकाल मोबाईलमध्ये घड्याळ आहे, पूर्वी भिंतीवरची किंवा हातावरची घड्याळे वापरली जायची. आजकाल पण भिंतीवरची घड्याळ आहे, हातावरची घड्याळे आहेत. अंधांसाठी आजकाल डिजिटल वॉचेस पण आलेले आहेत, डिजिटल स्मार्ट वॉचेस आणि साध्या डिजिटल वॉचेस पण आहेत किंवा ब्रेल घड्याळे आहेत, भिंतीवरची ब्रेल घड्याळे आहेत आणि मोबाईलमध्ये तर आपण भ्रमण दूरध्वनीमध्ये बघू शकतो. तर कालमापनाची पूर्वपीठिका मी आपल्याला या ठिकाणी विशद केलेली आहे, समजावून सांगितलेली आहे. माझं हे व्याख्यान, कारण आता तुर्ताच मी इथे थांबतोय, पुढील व्याख्यानांपासून आपण कालमापनाच्या गणितांचा विचार करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी मी थांबतो. माझं हे व्याख्यान आपणास आवडल्यास आपण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये, मैत्रिणींमध्ये, मित्रांमध्ये सगळ्यांनी हे एज्युकेशनल व्हॉट्सअप यूट्यूब चॅनल हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे या विनंतीसह इथेच थांबतो. धन्यवाद. शुभ दिन, शुभ आयुष्य.